BhimaKoregaon, सत्य ज्याने पेशव्यांचा इतिहास हादरवला. सन 1818चं युद्ध, ज्याचं कारण कोणालाच माहीत नव्हतं, पण याचा निकाल संपूर्ण राजवट हलवून गेला. काय झालं होतं त्या दिवशी, ऐका शांतपणे. त्या काळात एक मोठं सत्य गुप्त जळत होतं. एक योद्धा समाज, ज्याच्या हातात तलवार असावी, पण त्यांना हात जोडायला भाग पाडलं जात होतं. हे होते महार योद्धे, जन्मानं सैनिक आणि मनानं शूरवीर. पण पेशवाई दरबारात त्यांच्यावर करण्यात येणारा अन्याय त्यांच्या आत वर्षानुवर्षे धगधगत होता. शांत होते पण अशक्त नव्हते. नमन करत होते पण कधी झुकले नव्हते. आणि याच दरम्यान ब्रिटिशांनी ही आग ओळखली आणि त्यांनी महार योद्ध्यांना पहिल्यांदा सन्मान, पद, शस्त्र आणि लढण्याची परवानगी दिली. जिथं शतकानुशतकं अन्याय झाला, तिथे अचानक त्यांना न्याय मिळाल्यासारखं वाटलं. आणि याच गठबंधनातून उभा राहिला इतिहास बदलणारा ताफा, म्हणजेच महार रेजिमेंट. 1 जानेवारी 1818, युद्धापूर्वीची शांतता. भीमा नदीच्या काठ्यावर एक विचित्र शांतता होती. एका बाजूला पेशव्यांचे 25,000 सैनिक आणि दुसऱ्या बाजूला फक्त 500 महार. पण कुणालाच हे माहीत नव्हते की या 500 मध्ये होते शूरवीर महार योद्धे, जे त्या दिवशी इतिहास लिहायला निघाले होते, ज्यांचे शौर्य कुणीतरी दाबून पाहिलं, पण नशिबाने त्यांना रणांगण दिलं. आता यामध्ये युद्धाची सुरुवात झाली. पण ही लढाई फक्त जमीन किंवा सत्ता यासाठी नव्हती. ही होती शतकांच्या अन्यायाविरुद्ध उठलेली लढाई. महार योद्ध्यांनी रणांगणात असा प्रतिकार केला की पेशव्यांच्या विशाल सेनेला माघार घ्यावी लागली. 500 महार सैनिकांनी 25,000 सैनिकांना रोखून धरलं. ही फक्त रणनीती नव्हती, ही होती प्रतिशोधाची ज्वाला. यामध्ये पेशव्यांचं मनोबल तुटलं, ब्रिटिशांचा आत्मविश्वास वाढला आणि काही दिवसात राजवट कोसळली. कारण फक्त एक, त्या दिवशी महार योद्ध्यांना लढायला संधी मिळाली आणि त्यांनी सिद्ध केलं की प्रतिकारासारखं शस्त्र या जगात नाही. मित्रांनो, BhimaKoregaon युद्ध ही फक्त लढाई नव्हती, ती होती दाबल्या गेलेल्या शौर्याची आग. जर तुम्हाला या युद्धामागचं रिअल ट्रूथ, हिडन फॅक्ट्स अजून जाणून घ्यायचे असतील, तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी उघडणार आहे ज्या गोष्टी इतिहासाच्या पुस्तकात सुद्धा लिहिल्या नाहीत. जय भीम.